नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 30 एप्रिल 2025, वार बुधवार, या दिवशी अक्षय तृतीया आली आहे. अक्षय तृतीया हा एक 3.5 मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त मानला जातो. कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी या दिवशी वेळ मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही आणि आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू, भगवान गणेश यांची पूजा करायची आहेच. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागू नये, आपले 3 पिढ्यांचे पितृ तृप्त व्हावे यासाठी आपल्याला गायीला ही एक वस्तू खायला घालायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा केल्या जातात, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांचं पूजन देखील केलं जातं, पितरांना तर्पण विधी केला जातो. पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पितरांच्या सेवा देखील या दिवशी केल्या जातात. या दिवशी आपण जे पण काही कार्य करू, सेवा करू, उपासना करू किंवा जे पण काही उपाय करू याचं 100% फळ आपल्याला हे मिळत असतं आणि या दिवशी मिळालेलं पुण्य कधीही क्षय होत नाही, म्हणजेच ते कधीही नाश पावत नाही. त्यामुळेच आपण आपल्याला शक्य होतील तेवढ्या चांगल्या गोष्टी, चांगले उपाय या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण या दिवशी तुम्ही जी पण सेवा कराल, उपाय कराल याचं पुण्य हे आपल्याला अक्षय मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्या गाईला आपल्या घरातील दरिद्रता कमी होण्यासाठी, घरातील अडचणी कमी होण्यासाठी, अन्नधान्याचा पुरवठा कायम राहण्यासाठी, लक्ष्मी अखंड राहण्यासाठी, आपल्या घरात कधीच धान्याची कमतरता पडू नये म्हणून आणि प्रत्येक कामात यश प्राप्त व्हावं म्हणून आपल्याला या दिवशी न चुकता गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. अक्षय तृतीया म्हटल्यावर आपल्या सर्वांच्याच घरात पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. बघा, या दिवशी आपल्याला गाईला दिवसभरात ही एक वस्तू खायला घालायची आहे. अगोदर तुम्ही तुमच्या घरात देवपूजा करून घ्या, माता लक्ष्मीची पूजा करून घ्या, अक्षय पात्राची पूजा करून घ्या, पितरांची पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घातली तरी चालणार आहे. तुम्हाला पहिली केलेली एक पोळी घ्यायची आहे, चपाती घ्यायची आहे. अगदी तुम्ही पुरणपोळी घेतली तरी चालेल. तुम्हाला थोडीशी चण्याची डाळ भिजत ठेवायची आहे आणि ही भिजवलेली चण्याची डाळ तुम्हाला ह्या पोळीवर ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ह्या पोळीला थोडंसं शुद्ध गाईचं तुपाचं एक बोट लावायचं आहे. यानंतर ही पोळी घेऊन तुम्हाला एका तांब्यात पाणी घ्यायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू एका कागदाच्या पुडीत बांधून घ्या आणि जिथे पण गाई असेल किंवा गोठा असेल किंवा गोशाळा असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. गाईच्या पायावर अगोदर पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि गाईला तुम्हाला तुमच्या हाताने ही पोळी खाऊ घालायची आहे.
या दिवशी जर का आपण गाईला ही पोळी खाऊ घातली तर आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हे करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. गाईला प्रदक्षिणा मारणं शक्य असेल तर 11 वेळा हा मंत्र म्हणत तुम्ही प्रदक्षिणा मारायचा आहे. गाईला नमस्कार करायचा आहे. गोमातेला प्रार्थना करायचा आहे की तुमच्या घरात ज्या पण काही अडचणी असतील त्या गोमातेला सांगायच्या आहेत, त्या नष्ट होते प्रार्थना करायची आहे. काही इच्छा असतील ते इच्छा पूर्ण होते अशी प्रार्थना करायची आहे. घराची, मुलांची, पतीची भरभराट होते, प्रगती होते अशी प्रार्थना करायची आहे. बघा, या दिवशी आपण जे पण काही पुण्य करू ते पुण्य कधीही क्षय जात नाही, त्याचा कधीही नाश होत नाही. यासाठी आपल्याला होतील तेवढ्या सेवा, होतील तेवढे उपाय आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.